नमस्कार मित्रांनो, ही जाहिरात आहे श्री सरस्वती शिक्षण समिती जानेफळद्वारा संचालित श्री सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा, प्राथमिक आश्रमशाळा, ओके, दे साकर्शा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, 100% अनुदानित आहे. महाराष्ट्र शासन पत्र क्रमांक त्यांना प्राप्त झालं. ओके, प्रादेशिक विभाग अमरावती यांचे. तर खालीलप्रमाणे रिक्त पद त्वरित भरणे. पदाचं नाव आहे शिक्षण सेवक सहाय्यक पद, एकच एकच पद आहे आणि HSC D.Ed पाहिजे. TET वगैरे यासाठी आवश्यकच असेल, कारण TET first paper पाहिजे याने दिलेलं आहे हे या ठिकाणी. तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSसाठी ही पद राखीव आहे आणि विशेष करून महिला उमेदवारास प्राधान्य राहील असं ते म्हणतात. तर या ठिकाणी <coughs> महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली, सहाय्यक शिक्षक पदासाठी TET आवश्यक. ओके, म्हणजे TET पात्र असणे आवश्यक आहे. अर्जासोबत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेचे कागदपत्र जोडावे आणि सोबत आणावे. राखीव संवर्गातील पदावर अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी जात वैधता प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे उपस्थित राहावे. दिनांक 11 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता सामान्य ज्ञान या विषयाचा की या विषयावर 200 गुणांची लेखी परीक्षा होईल का लेखी पेपर होईल. 200 गुणांचा पेपर आहे, लक्षात ठेवा. व पात्र उमेदवारांची त्याच दिवशी निवड समितीसमोर निवड करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हां, निवड समितीसमोर मुलाखत परीक्षा होईल. ओके, वेतन व भत्ते शासकीय नियमानुसार मिळतील. आणि विशेष करून मुख्याध्यापक आहे श्री सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा दैनिक दे साकर्शा, हे दोन दोन त्यांचे फोन क्रमांक दिलेले आहेत, फोन नंबर्स दिलेले आहेत. इकडे अध्यक्षाची सही दिसते आणि अशा प्रकारे छोटीशी जाहिरात त्यांनी या ठिकाणी आजच्या पेपरला टाकलेली होती. नंतर दुसरी जी जाहिरात महत्त्वाची पाहणार आपण या ठिकाणी ही आहे, बघा, ही आमच्या हिंगणघाटची जाहिरात आहे. ओके, ही तर ही आहे कार्यालय नगर परिषद हिंगणघाट, लक्षात ठेवा, नगर परिषद हिंगणघाटची जाहिरात आहे आणि 4/3/2025 रोजी त्यांनी ही जाहिरात दिलेली आहे. दूरध्वनी क्रमांक, फॅक्स क्रमांक सर्व माहितीनुसार त्यांनी दिली. विदाऊट इंटरव्ह्यू आहे, म्हणजे मुलाखतीशिवाय. या ठिकाणी मुलाखत होणार नाही, सरळ सरळ रिक्रुटमेंट होईल. परंतु हे जाहिरात पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2मध्ये. संस्थेचे नाव आहे नगर परिषद हिंगणघाट, जिल्हा वर्धा, माध्यमिक उच्च माध्यमिक विदाऊट इंटरव्ह्यूची संस्था. याला आपण GBMM म्हणतो. आमच्या इथे याला GBMM high school व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट असं त्याचं नाव आहे. यामध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता प्राप्त करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे.
ओके. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रताविषयी पदनिहाय तक्ता खालीलप्रमाणे. या ठिकाणी मराठी आहे ज्युनियर कॉलेजसाठी, हायर सेकंडरी पे स्केल 20,000 रुपये मासिक वेतन राहते, अनुदानित आहे. समजून घ्या, तुम्हाला सांगतो, हे नगर परिषदची शाळा आहे, मी या ठिकाणी होतो, म्हणजे या ठिकाणीच राहतो मी ॲक्च्युली. तर या कॉलेजवर वगैरे शिकवलं नाही, मी सिनियरला शिकवायचो. तर या ठिकाणी सर्व पदे ग्रँटेड आहेत. ओके. आणि काही पदे जे आहेत जसे हे या ठिकाणी दिले अनएडेड आहेत, याला पण त्यांनी हे वेतन श्रेणी दिलेलं आहे. ओके. 44,900 ते 1,42,400 हे S16 आहे, याचा पण वेतन चांगला मिळतो. ओके. तर आपण मराठीची पाहिली, दुसरी मराठी म्हणजे मराठीची म्हणजे कसं या विषय मराठी सोशॉलॉजी विषयासाठी पाहिजे एक पद. दुसरं आहे मराठी माध्यमातून शिकवायचं. ओके, हे ग्रांटेड पोस्ट आहे, मॅथेमॅटिक्स पाहिजे, मॅथेमॅटिक्स इंग्लिश मीडियममधून शिकवायसाठी हे एक पदाची जाहिरात. नंतर आहे बायोलॉजीसाठी ज्युनियर कॉलेजच्या जागा ह्या सर्व मराठी बायोलॉजी शिकवायचं इंग्लिश माध्यमातून. ओके. आणि क्वालिफिकेशन BA असं नाही पाहिजे, तर MA B.Ed, MSc B.Ed second क्लासमध्ये दोन्ही याच्यात पाहिजे, एक एक पद दिसते या ठिकाणी. ओके. नंतर आहे चौथं जे पद आहे हे ज्युनियर कॉलेजसाठी अनएडेड आहे, इथं पेमेंट चांगला मिळतो, लक्षात घ्यायचं आहे या S16वर. मराठी सोशॉलॉजी आहे, मराठी माध्यमातून शिकवायचं आहे आणि एक पद. नंतर परत ते अनएडेड मॅथेमॅटिक्स आहे ते एक पद. परत बायोलॉजीचे दोन पदे आहे या ठिकाणी, हे बघा असे दिसते आपल्याला, हां दोन पदे झाले. नंतर परत तुम्हाला दाखवतो या ठिकाणी बायोलॉजी झाल्यानंतर केमिस्ट्रीचं आहे दोन पदे, नंतर फिजिक्ससाठी दोन पदे, परत आहे इंग्लिशसाठी, ओके, इंग्लिशसाठी एक पद, असे एखादे 12 पदासाठी जाहिरात आहे. आणि विशेष करून आता याचा संवर्ग दिलेला आहे बघा, संवर्गामध्ये का सांगितलं त्यांनी तर आपण पाहूया. यांनी सांगितलं एकंदरीत बघा, अनुसूचित जातीसाठी फक्त एकच पद आहे, समांतर आरक्षण. नंतर अनुसूचित जमाती दिसत नाही, पेसा नाही आहे, विजा असाठी नाही आहे, भज ब भज कसाठी नाही आहे. सरळ इथं येऊ आपण. इथं आल्यानंतर समजते या ठिकाणी आपल्याला हे EWSसाठी एक पद आहे, नंतर SCBCसाठी एक पद आहे. ओके. आणि खुल्या प्रवर्गासाठी महिला 3, माजी सैनिक 1, अंशकालीन 1 आणि नंतर या ठिकाणी परत तुम्हाला सांगतो समांतर आरक्षणाचे 4 पदे, असे एकंदरीत 9 पदे हे दिलेले आहेत. 9 आणि वरील 3 म्हणजे 12 पदांसाठी जाहिरात आहे. यासाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारांनी या ठिकाणी पवित्र पोर्टलवर नोंदणी केली असेल तर त्यांच्यासाठीच हे या कॉलेजचं प्रेफरन्स मिळू शकते. विशेष करून TIT उत्तीर्ण असायला पाहिजे आणि पाचवी, सहावी, सातवीसाठी ही काही जाहिरात नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो, इथे जरी दिलेली असेल, या ठिकाणी माहिती जर दिली असेल की पाचवी किंवा सहावी ते आठवी गणित, विज्ञान, विज्ञान, गणित या विषयासाठी जर असेल तर TET किंवा CTET paper 1, paper 2 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. असे जरी दिलेलं असलं तरी ही जाहिरात मात्र खास करून तुम्हाला सांगतो, ही ज्युनियर कॉलेजसाठी जाहिरात आहे. तर ही जाहिरात तुम्ही थोडं लक्षपूर्वक काळजीने याचा ऑप्शन्स भरावं असं मला वाटतं आणि तुम्ही या ठिकाणी लागावं, कारण ही आमची इंग्रजी संस्था आहे, चांगली संस्था आहे, इथं काही त्रास नाही. प्रामाणिकपणे जायचं, प्रामाणिकपणे शिकवायचं, वेळेनुसार राहायचं, कोणाशी काही देणगी ठेवायचं नाही. आपला क्लास भला, आपण भला, आपला विचार भला. ओके, जास्त कोणामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं नाही आणि जास्त कोणाला त्रास द्यायचा नाही. ठीक आहे. ज्यांना ही कॉलेज मिळेल किंवा ज्यांना ही नगर परिषदेची संस्था मिळेल तो खूप धन्यवाद, म्हणजे नशीबवान माणूस समजायचा. ओके, तर अशा पद्धतीची ही जाहिराती तुम्ही अशाच आपल्या नवीन नवीन जाहिरातीसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून जुळत राहा. धन्यवाद. हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पहिली जाहिरात पाहतो, ही आहे लोकमत पेपरला आलेली जाहिरात. Tanwani Education Societies, Tanwani English School, CBSE, affiliation number 1130739, गट number 31, 31, New Mumbai Highway, Sajapur, Chhatrapati Sambhajinagar. Applications are invited for the following vacant post किंवा vacant post of teachers. Walk in interview. बघा, यामध्ये एकंदरीत 10 प्रकारचे म्हणजे पदाचे नाव सांगितलेले आहेत आणि पदसंख्या बाजूला दिलेली आहे. आपण त्याचं विश्लेषण करत आहोत. इंग्लिश, मराठी, हिंदी TGT आणि PGTसाठी पाहिजे, म्हणजे ट्रेंड ग्रॅज्युएट टीचर आणि पोस्ट ग्रॅज्युएट टीचर या पदांसाठी इंग्रजी, मराठी, हिंदी तीन विषयासाठी शिक्षक पाहिजे. तीन पदसंख्या. क्वालिफिकेशन दिलेलं आहे BA किंवा MA B.Ed. दुसऱ्या क्रमांकाचा आहे मॅथमॅटिक्स आणि सायन्स, म्हणजे मॅथ्स आणि सायन्ससाठी हे पदे आहेत. TGT, PGT दोन्ही पोस्टसाठी BSc किंवा MSc B.Ed पाहिजे, तीन पदे. नंतर सोशल स्टडीज आहे, TGT, PGT, BA किंवा MA B.Ed पाहिजे, दोन पदांसाठी जाहिरात. प्रायमरी टीचर PRT पाहिजे, HSC D.Ed, पाच पदे. प्री प्रायमरीसाठी आहे मॉन्टेसरी आवश्यक आहे, दोन पदांसाठी. Arts and crafts teachers ATD किंवा BFA किंवा MFA हे दोन पदांसाठी. नंतरचं पद आहे कम्प्युटर टीचर, त्यासाठी BCS किंवा MSc किंवा MCA. त्याही पलीकडे जर हे वरील तीनही क्वालिफिकेशन नसेल तर MCA असलं तरी चालेल, दोन पदां.
नंतर आहे स्पोर्ट्स टीचर, BA BPEd किंवा MA BPEd पाहिजे दोन पदांसाठी. डान्स टीचर HSC, dance टीचरला 12वीच मागितलं क्वालिफिकेशन, दोन पदे. आणि म्युझिक टीचर आहे, त्याला संगीत विशारद असं म्हणतो, संगीत विशारद असला पाहिजे म्युझिक शिकवायसाठी, दोन पदांसाठी जाहिरात. वाक्य इंटरव्ह्यू दिलेला आहे. ते सांगतात की interview on 8th and 9th of March. बघा, या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की इंटरव्ह्यू जे आहे ते 8 आणि 9 मार्च 2025ला सकाळी 10 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत ही जाहिरात चालेल, सॉरी, ही मुलाखत चालेल. आणि यासाठीच त्यांनी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. बघा, कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे. या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. दोन दोन या ठिकाणी त्यांनी संपर्क क्रमांक दिलेले आहेत. आणि tanwanienglish31@gmail.com हे त्यांचा ईमेल ID आहे किंवा जीमेल ID आहे. Candidates need to be fluent in English, यासाठी एक महत्त्वाचा संदेश दिला आहे की candidates must be fluent in English असं त्याचा अर्थ निघतो. इंग्रजीमध्ये अस्खलित बोलायलाच येत आलं पाहिजे त्यांना. हे प्रिन्सिपल आणि सेक्रेटरी यांच्या स्वाक्षरीनुसार छोटीशी जाहिरात त्यांनी आज दिनांक 5 मार्च 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर मेन्स या पेजमध्ये ही जाहिरात टाकलेली आहे. ओके, तर ही महत्त्वाची जाहिरात होती. या ठिकाणी अशाच महत्त्वाच्या जाहिराती आपण पाहणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर ह्या जाहिरातीला लवकरच सबस्क्राईब करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच फेसबुक पेजला पण लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.